पूर्णा ग्रामपंचायतमध्ये गटारीचं पाणी टाकून केला निषेध. भिवंडी तालुक्यातील पूर्णा ग्रामपंचायतमधील ड्रेनेजचं बांधकाम पूर्ण न केल्यामुळे ड्रेनेजचे पाणी पावसाळ्यामध्ये अनेकांच्या घरात शिरत असल्यानं अनेकदा ग्रामपंचायतीला लेखी तक्रार देऊन सुद्धा बांधकाम पूर्ण करत नसल्यानं आज अखेर तक्रारदार स्वप्नील वाफेकर यांनी ड्रेनेजच्या मा- गटारीचं पाणी पूर्णा ग्रामपंचायत कार्यालयात फेकून सरपंच वैशाली पाटील तसेच गटविकास अधिकारी यांचा निषेध केलाय. अनेकदा तक्रारी अर्ज करून सुद्धा आपली मागणी पूर्ण करत नसल्यानं ड्रेनेजच्या पाण्यामुळे होणारा दररोजचा त्रास याला वैतागून आज ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसेवक व उपसरपंच सदस्य यांच्यासमोर तक्रारदार यांनी गटारीचं पाणी टाकून आपला निषेध व्यक्त केलाय. आपल्या मागण्या पूर्ण न केल्यास ग्रामपंचायतीमध्ये मागील अनेक वर्षांपासून झालेल्या भ्रष्टाचाराचे बॅनर नाक्यावर लावणार असल्याचा इशारा देखील तक्रारदार यांनी दिलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
त्यांना वॉर्निंग दिली होती ग्रामपंचायत पूर्णा यांना की गटाराचं काम चालू करा आणि एक वर्षापासून मागे लागलेलो आहे आणि करत नाही, म्हणून आज गटाराचं पाणी जो आहे हा ग्रामपंचायत मी टाकणार आहे. जाहीर निषेध करतो. सरपंच मॅडम यांनी इथे यावं, आम्हाला उत्तर द्यावं, नाहीतर ग्रामसेवक साहेब तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं. मी आज मीडियाच्या समोर ग्रामपंचायत पूर्णा सरपंच वैशाली नितीन पाटील यांना जाहीरपणे सांगतो, जमत नसेल तर राजीनामा द्या, घरी बसून कामं होत नाही, ग्रामपंचायत मध्ये द्या, हिंमत असेल तर ग्रामपंचायत मध्ये या. आणि एक सांगतो मी, आज सर्व इथे ग्रामपंचायतचे उपसरपंच सुद्धा आहेत, नवनिर्वाचित ग्रामसेवक सुद्धा आहेत. रविवारपर्यंत जर काम झालं नाही परत करणार नाही आणि येणार पण नाही. पण नंतर जे होईल, जो काही तीन वर्षात भ्रष्टाचार केलाय त्याचा पान सुद्धा करणार, बॅनर लावणार. सरपंच मॅडमचा किती खाल्लाय किती केलाय ते दर सोमवारी तिथे बॅनर लागेल बस स्टॉपवरती.